विधानसभा निवडणुकीत झालेल्या मोठ्या पराभवानंतर मनसे प्रमुख राज ठाकरे आज पहिल्यांदाच पुणे दौऱ्यावरती आले होते. या दौऱ्यामध्ये त्यांनी सगळ्याच उमेदवारांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक सुद्धा घेतली आहे. या बैठकीनंतर नेमकं काय काय घडलं हे आपण बोलण्यासाठी माझ्याबरोबर खडकवासल्याचे उमेदवार मयुरेश वांजळे आहेत. दादा, काय सांगाल, बैठक झाली राजसाहेबांची, काय काय झालं नेमकं?
It was basically म्हणजे एक आढावा बैठक होती की कशा पद्धतीने काम झालं, कुठे कमी पडलं, काय काय गोष्टींवरती इथनं पुढं अलर्ट राहणं गरजेचं आहे, काय गोष्टींवरती काम करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीने लोकांपर्यंत आपली सेवा पोहोचवण्याची गरजेचं आहे. लोकांचे प्रश्न, हे बघा, माणूस निवडून आला तरी तेच ओझं आहे आणि माणूस निवडून नाही आला तरी तेच ओझं आहे. जनतेचं ओझं ओढणं काही कमी होत नाही. मग कशा पद्धतीने आपण सगळे महाराष्ट्र सैनिक अजून चांगल्या पद्धतीने कार्यरत राहू शकतो आणि राजकीय भवितव्य अजून कशा पद्धतीने आपलं चांगलं होऊ शकतं, त्याच्यावरती सगळी एकंदरीत बैठक होती.
सध्याच्या या निवडणुकांनंतर ईव्हीएम वरती मोठ्या प्रमाणात आरोप केले जातात, अशी काही चर्चा झाली की तुमचं पर्सनली यावर?
I will be very honest with you की जे जनता म्हणते तेच आम्ही म्हणतो आणि जनता जे म्हणते ते सगळ्यांना माहितीच आहे. तो I would prefer मी जास्त काय बोलणार नाही याच्यावरती.
तुमची पहिलीच टर्म होती, पराभवाला सामोरं जावं लागलं पहिल्याच टर्मला, पण इथून पुढचे आता भूमिका काय असेल?
म्हणजे निवडणूक I personally take it as a sport, हार जीत का खेल आणि ती स्पोर्ट्समन स्पिरिट आपल्यात असली पाहिजे की no matter what the cause, we need to keep fighting. सराव चालू राहिला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचत राहिला पाहिजे, लोकांची कामं होणं गरजेचे आहे. तुम्हाला पद मिळतं नाही मिळत हे मॅटर नाही करत, लोकांची कामं कशा पद्धतीने तुम्ही, लोकांकडे पदं असून त्यांना कामं करता येत नाही, अशी परिस्थिती आपण सर्वांना बघायला मिळते. पण आत्ताचं जे काही एकंदरीत वातावरण आहे त्यातून माईबाप जनतेचे प्रश्न कसे चांगल्या पद्धतीने सोडवता येतील त्याच्यावरती आम्ही महाराष्ट्र सैनिक माननीय राजसाहेब ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहोत.
माझ्याबरोबर आता कोथरूडचे मनसेचे जे उमेदवार होते किशोर शिंदे ते आहेत. दादा, निवडणुका पार पडल्यात, एकंदरीतच राजसाहेबांची आज बैठक झाली, या बैठकीत नेमकं काय काय बोलणं झालं आणि पुढची भूमिका काय असणार आहे?
राजसाहेबांनी बैठकीमध्ये जेवढे पराभूत उमेदवार आहे मनसेचे, त्या सर्व मनसेच्या उमेदवारांशी भेटून घेतलं. त्यांनी त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी समजून घेतलं, नेमकं कशामुळं पराभव झाला, काय झालेला आहे. जिल्हाध्यक्ष होते, विभागाध्यक्ष होते, शहराध्यक्ष होते आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचा हाच प्रश्न होता की बाबा माझ्या भागामध्ये एवढं मतदान असताना मला मतदान कसं काय कमी पडलं, ह्याच्यामध्ये कुठेतरी EVMचा काही दोष आहे का किंवा कसला दोष आहे का. साहेबांनी सगळ्या गोष्टी समजून घेतल्यात आणि त्यांना एक लेखी पत्र द्यायला लावलं की बाबा तुम्हाला नेमकं काय काय म्हणायचं आहे आणि त्यानंतर साहेब काय गोष्टी प्रमुखांशी बोलतील आणि नंतर साहेबांची जे काही भूमिका असेल ते कन्फर्म करून जाईल.
तुम्हाला स्वतःला ईव्हीएम वरती काही संशय वाटतो?
मॅडम, मी सॉफ्टवेअरचा इंजिनियर आहे. म्हणजे मी माझा जरी वकील असलो तरी माझं MCM झालं, मास्टर ऑफ कॉम्प्युटर मॅनेजमेंट. पहिल्यापासून मला EVMवरती संशय आहे, 17पासनं 14पासनं EVM hack होऊ शकतो तर 100% होऊ शकतो. बघा, ह्या भारत जगामधल्या सर्वात महासत्ता जी आहे ती अमेरिका. त्या अमेरिकेमध्ये सुद्धा जर त्या ठिकाणी बॅलेट पेपर वापरत असेल तर आपल्यासारख्या विकसनशील देशाने का EVM वरती आग्रह करावा? जर या ठिकाणी सगळ्या लोकांची शंका आहे तर एक निवडणूक आपण बॅलेट पेपरवरती का नाही घेऊ शकत? ही कुठेतरी शंका आहे आणि आपण आपला देश लोकशाहीकडनं हुकुमशाहीकडे चालला की काय असं या ठिकाणी मला वाटतं.
आता पुढची भूमिका काय असणार आहे? पराभवाला सामोरं जावं लागलं अर्थातच, मात्र पुढे काय?
कायम निवडणुका लढणं हाच महत्त्वाचा विषय आहे. राजसाहेबांनी बऱ्याच गोष्टी समजून घेतलेल्या आहेत. काही दिवसानंतर आमची पक्षाची प्रमुखांची जी मीटिंग होईल त्याच्यानंतर राजसाहेब काय गोष्टी असेल ते सांगतील.
तर आपण पुण्यातल्या मनसेच्या काही उमेदवारांशी बोललो. या उमेदवारांशी बोलताना आज राज ठाकरेंनी पुण्यामध्ये जी काही बैठक घेतली, या बैठकीत नेमकं काय काय घडलं हे त्यांनी सांगितलं. ईव्हीएम विषयीचे जे काही पुरावे असतील ते गोळा करण्याचे आदेश आता देण्यात आलेले आहेत. त्यामुळे ज्या उमेदवारांना ईव्हीएम विषयी काहीतरी संशय आहेत त्यांनी ते उमेदवारांनी सगळ्याच पुरावे गोळा करायचे आहेत आणि हे पुरावे त्यानंतर राज ठाकरेंना दिले जातील आणि मग पुढची भूमिका जी काही आहे मनसेची ती ठरली जाणार आहे. तुर्तास तरी राज ठाकरे यांची ही बैठक आता संपलेली आहे. बैठकीनंतर मात्र या पदाधिकाऱ्यांमध्ये पुरावे गोळा करण्यासाठीची तयारी आता चालू झालेली पाहायला मिळते. आता हे पुरावे मिळणार का आणि राज ठाकरे आणि एकंदरीत संपूर्ण मनसे पक्षच या सगळ्या ईव्हीएमच्या घोटाळ्यामध्ये पुढे येऊन काही भूमिका घेणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 8384950505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.